नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळी या फळ पिकाच्या टॉप 5 व्हरायटींबद्दल माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जगभरात केळीच्या जवळपास 1000 प्रजाती आहेत. स्वस्तात मस्त मिळणारे फळ म्हणजेच की केळी. भारतातही केळी या फळाच्या 10पेक्षा जास्त प्रजाती प्रसिद्ध आहेत. आपण बघणार आहोत अशाच काही प्रजातींची संपूर्ण माहिती. शेतकरी मित्रांनो, यातील पहिली केळीची व्हरायटी म्हणजे G9. शेतकरी मित्रांनो, G9 ही व्हरायटी भरघोस उत्पन्न देणारी जात असून ह्या वाणाच्या केळीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. या जातीच्या पिकाची उंची ही 2.2 ते 2.60 मीटर इतकी असते व ह्या वाणाची केळी 12 महिन्यांत तयार होते. ह्या केळीच्या घडाचे वजन हे 25 ते 30 किलो आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांत ही केळी व्हरायटी लोकप्रिय आहे. शेतकरी मित्रांनो, केळीचे वाण हे इतर प्रजातींपेक्षा मोठे आहे आणि यातून 59 टन पर एकर एवढे उत्पन्न मिळते. शेतकरी मित्रांनो, यानंतरची केळीची जात म्हणजेच की रस्ताली किंवा रेशमी ही प्रजाती. रेशीम ह्या फळाला विशिष्ट चव आणि सुगंध आहे. ही प्रजाती मुसळधार पावसाचाही सामना करू शकते. ह्या वाणाचे फळ हे आकाराने मोठे असते, तसेच साल पातळ असते आणि पिकल्यावरती काहीशी सोनेरी पिवळी होते. 14 ते 16 महिन्यांत हे वाण तयार होते. शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या नंबरचं केळीची व्हरायटी म्हणजेच की महाराष्ट्रात लोकप्रिय असलेली बासराई ही केळी. बासराई ही एक महत्त्वाची व्यावसायिक केळीची प्रजाती आहे. याचे फळ हे लांब वाकलेले, साल ही हलकी पिवळी किंवा हिरवी आणि फळ गोड असते. या जातीचे पीक चक्र हे साधारणपणे 10 ते 12 महिने असते. या जातीचे उत्पादन हे केळीच्या उत्पादनापैकी 58% आहे. या वाणाचे उत्पन्न हेक्टरी 50 ते 60 टन एवढे आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात लोकप्रिय असलेली केळी व्हरायटी ही जळगावमध्ये सुद्धा ह्याच व्हरायटीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं केळीचं वाण म्हणजेच की पुवान ही व्हरायटी. ह्याची वनस्पती ही लांब आणि पातळ असते. ह्याची फळे लहान असतात आणि साल ही पिवळी आणि पातळ असते. हे वाणाचे फळ हे खाण्यास कडक, गोड आणि काहीसे आंबट असते. प्रति घडास फळांची संख्या पाहिली तर ती 150 ते 300 इतकी फळे ह्या वाणामध्ये असतात.
ह्या वाणामध्ये केवळ पट्टेदार विषाणू रोगाचा जास्त धोका असतो. या वाणाचं फळ तयार होण्याचा कालावधी हा 16 ते 17 महिने असतो. तसेच ही व्हरायटीची वनस्पती ही पनामा रोगाला देखील काही प्रमाणात प्रतिरोधक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळेच या वाणाची मुबलक प्रमाणातच लागवड केली जाते. शेतकरी मित्रांनो, पाचव्या नंबरचं टॉप वाण म्हणजेच की मद्रासच्या निलगिरी आणि मदुराई जिल्हे तसेच मुंबई आणि कर्नाटक अशा खालच्या पर्वतांमध्ये आढळणारे विरूपक्षी ह्या प्रजातीची केळी. ह्या वाणाची केळी ही समुद्र सपाटीपासून 600 ते 1500 मीटर उंचीवर आढळते. ही केळी व्हरायटी या भागात विषारी वास आणि चवीसाठी प्रसिद्ध आहे. विरूपक्षी या केळी व्हरायटीला इतर केळीच्या तुलनेत दुप्पट दर मिळतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे केळी या फळपिकाचे टॉप 5 वाणं आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे केळी पिकाच्या टॉप 5 व्हरायटींबद्दल थोडक्यात माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.